गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचा दिवस जरी सहावा असला तरी आज व्हिडिओ चौथा आहे, कारण दोन दिवस आमचे कंगनमध्ये फुकट गेले. तर आता वाजले सकाळचे पाच आणि आम्ही सोनमर्गमधून निघालो आहे. आजचा मुक्काम आहे लेहला. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय, भेटू.
जोजिला पास सुरू झालेला आहे मित्रांनो. मला वाटतं भारतातील सगळ्यात उंचापैकी दोन नंबर घाट आहे हा जोजिला पास, सोळा हजार सहाशे पन्नास फूट. हा घाट चढताना तुमचं डोकं धरू शकतं, तुम्हाला मळमळ आल्यासारखी वाटू शकते. त्यामुळे तुम्ही डायमॉक्स ही एक गोळी येते तर ती तुम्ही जवळ ठेवू शकता आणि जेव्हा डोकं वगैरे दुखायला लागेल तेव्हा ती गोळी तुम्ही घेऊ शकता.
मित्रांनो, आपण आता आलोय जोजिला घाटवरती, जोजिला पास जो आहे सोळा हजार सहाशे एकोणसाठ फीट. मला वाटतं या भारतातला दोन नंबर उंच घाट आहे.
वाहते सिंधू नदी येते. मित्रांनो, सोनमर्ग ते कारगिल असं बोगद्याचं काम सुरू आहे. या बोगद्याचं काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा हा जोजिला घाट चढायची आणि उतरायची बिलकुल गरज लागणार नाही. सोनमर्गपासून आपण डायरेक्ट कारगिलला पोहोचू. सकाळी सकाळी बकरे बघा चरायला चाललेत. हे बकरे आपल्या बकऱ्यापेक्षा थोडे वेगळे आहेत. हा जो ब्रिज आहे याचं नाव आहे मीना ब्रिज. कारगिल इथून चौऱ्याऐंशी किलोमीटर आहे, लेह इथून तीनशे तेरा किलोमीटर आहे. जोजिला क्रॉस केलं की डोंगरांमध्ये कसा फरक पडतो बघा. सोनमर्गपर्यंत डोंगर एकदम हिरवेगार होते, तेच डोंगर Zojila pass Zojila pass cross केला की त्यानंतर कसे रखरखीत झाले बघा. डोंगरावरती एक झाड नाहीये किंवा गवत नाहीये.
हे जे समोर गाव दिसतंय ते गाव आहे द्रास. एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा कारगिल युद्ध झालं होतं तेव्हा पाकिस्तानी सैन्याने त्या डोंगरावरून हा द्रास ते कारगिल हा रोड टार्गेट केला होता. तेव्हा तो वरचा डोंगर जो दिसतोय तो पाकिस्तानी सैन्याच्या ताब्यात होता.
मित्रांनो, आम्ही आता आलोय कारगिल वॉर म्युझियमकडे. बघू, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, बघूया. हे आहे कारगिल युद्धात शहीद झालेल्या आपल्या जवानांचं स्मृतिस्थळ. इथे त्या युद्धात वापरले गेलेले रणगाडे, विमानं अशा प्रकारे ठेवण्यात आली आहेत.
सेंटर पाहिलं, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. छान आहे आतमध्ये बघण्यासारखं. विमानांची प्रतिकृती आहे, रणगाडे आहेत आणि आपलं युद्ध कसं झालं त्याचा एक स्लाइड शो पण दाखवला जातो. छान आहे, नक्की या कारगिलला आणि हे म्युझियम नक्की पहा सगळ्यांनी. एकदा तरी लेह लडाख, काश्मीर, श्रीनगर हे फिरलंच पाहिजे. मग तुम्ही भले बाईकवरून या नाही तर फोर व्हीलरमधून या, पण तुम्ही हा भाग एकदा तरी आहे ना आयुष्यात फिरलाच पाहिजे. बघा समोर नुसते रखरखीत डोंगर, तिकडे गवत नावाचा प्रकारच नाहीये. यांची घरांची पद्धत बघा. मी इकडच्या लोकल लोकांना विचारलं की ह्या डोंगरामध्ये किंवा ह्या भागामध्ये कोणते प्राणी आढळतात का, तर त्यांनी सांगितलं की इकडे मुख्यतः आढळतो तो म्हणजे अस्वल, आणि त्यानंतर चिता पण असतो, पण तो फक्त पावसाळ्यामध्ये असतो. सॉरी चिता पण असतो पण तो फक्त बर्फाच्या वेळी, इतर वेळी चिता खाली श्रीनगर, जम्मू तिकडे जातो. कारगिल आता इथून दहा किलोमीटर आहे. इकडे मी एक गोष्ट बघितली की डोंगरांचे प्रकार चाळीस ते पन्नास किलोमीटरला आहे ना बदलतात. हे बघा कारगिल नऊ किलोमीटर. हे डोंगरांचे, दगडाचे, मातीचे प्रकार आहेत ना चाळीस ते पन्नास किलोमीटरला बदलतात.
झाडं सुरू झाली. वरती डोंगर तसं रखरखीतच आहे, पण खाली झाडं आहेत बघा. आणि यांची घरं बघा, ही बघा यांची जुनी घरं बघा, मातीपासून बांधलेली. ही बघा, बघून थोडीशी भीती वाटते. हे बघा, सगळी माती आणि लाकडापासून बांधलेली घरं, पण इमारतीसारखी दिसणारी. हे मला वाटतं पूर्ण मातीचे आहेत, ठिसूळ, कोणत्याही क्षणी कोसळते अशी अवस्था त्यांची आहे. बापरे, इथून फिरताना थोडं मनावरती दडपण येत आहे. एका साईडला बघा रखरखीत डोंगर आणि एका साईडला हिरवीगार शेती बघून मनाला आल्हाददायक वाटतंय. हे बघा, काय पीक आहे काय माहीत नाहीये, पण शेतामध्ये काहीतरी दिसतंय.
हे असे दिसणारे डोंगर पाहून त्यांना पाहण्यासाठी थांबण्याचा आम्हाला मोह आवरता आला नाही.
आता आज वाटत नाही आम्ही लेहला पोहोचू, कारण की लेह अजून दीडशे किलोमीटर आहे आणि आता वाजले तर पावणे पाच, त्यामुळे आम्ही येणार आहे आता पुढे येणाऱ्या कोणत्या तरी गावामध्ये आम्ही स्टे आता स्टे करू, कारण की थंडी पण खूप वाढायला लागली आहे. लेह अजून इथून एकशे दहा किलोमीटर आहे, पण आपण आता दहा किलोमीटरवरती आता स्टे करणार आहे. खलस्ती म्हणून गाव आहे पुढे एक आठ किलोमीटर, तिथे आम्ही आजचा मुक्काम करणार आहे.
आता आम्ही आलो आहे खलस्तीमध्ये, जे की लेहपासून नव्वद किलोमीटर मागे आहे, म्हणजे इथून नव्वद किलोमीटर पुढे लेह आहे. तर आम्ही त्या खलस्ती गावामध्ये होमस्टेमध्ये आज राहतोय. वरे गेलेत वरती रूम बघायला, हे बघा इकडे. तर आजचा मुक्काम आमचा इकडेच आहे. Bye bye.